जुली, यायचं बाहेर? यायचं कसं लगेच लगेच बाहेर. कोणाला द्यायचं खायला? कोणाला द्यायचं? कोणाला खायचं? कोणाला खायचं? अरे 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 अरे, खा खा खा, धर धर धर, <laughs> खा खा. कोणाला बाहेर यायचं? बाहेर कोणाला यायचं? आले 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 आले. जुली, चल चल, तुला खायचं? धर, घे खा. धर, घे खाऊन, चल खा खा. हे बघ, एवढं खायला आणले. बाहेर बाहेर अं, याच हे लगेच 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 येतं बाहेर. चल हो म्हणत लगे आला बाहेर. हम्म. खा ना आता. बाहेर यायचं ना तुम्हाला? बाहेर नाही यायचं, चला बाहेर नाही यायचं. धर खा. तर काहीच खायचं ते खाल्लंय का? हं. अजिबात बाहेर नाही यायचं. ती बघ कशी खाती. हे जुली, हे रोमिओ. बंद, यायचं नाही अजिबात बाहेर. अय, हे कसे बघते जुली, जुली. तर ही आहे जुली, हा रोमिओ. हा लगे लगे बाहेर बाहेर लयच वाटतं यायला.